लहान मुलं कधी काय करामत करतील हे कोणीही सांगू शकत नाही. आपण काय करतोय आणि हे केल्यानंतर पुढे काय होईल याची कल्पना या चिमुरड्या मुलांना नसते. त्यामुळे अनेकदा आईवडिलांच्या नकळत ते अशा काही गोष्टी करतात ज्यामुळे संपूर्ण कुटुंब त्रस्त होते. नेमकं काय घडलं सांगतो, त्या पहिले चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. अनेकदा पालकांचे मुलांकडे दुर्लक्ष झाल्यामुळे त्यांची नजर चुकवून मुलं असं काहीतरी करतात ज्यामुळे अनेकदा त्यांना आपला जीव देखील गमवावा लागतो. आजवर असे व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावर पाहिले असतील. आता अशाच प्रकारचा एक व्हिडिओ खूप व्हायरल होतोय, ज्यात एका चिमुकला चक्क एकटाच लिफ्टमध्ये जाताना दिसत आहे. या व्हायरल व्हिडिओमुळे तुम्ही पाहू शकता की एक लहान चिमुरडा आईबरोबर लिफ्टजवळ येतो, परंतु त्याची आई गप्पा मारत असल्याची संधी साधून तो तिच्या नकळत कुतूहलापोटी एकटाच लिफ्टमध्ये शिरतो. त्यानंतर लिफ्ट सुरू झाल्यावर तो चिमुकला लिफ्टमधील बटन दाबतो आणि रडायला सुरुवात करतो. लिफ्ट तिसऱ्या मजल्यावर जाऊन सरळ ग्राउंड फ्लोअरला उघडते. यावेळी दरवाजा उघडतो, पण समोर कोणीही नसल्याने तो चिमुकला लिफ्टमधून बाहेर पडत नाही. मात्र लिफ्टचा दरवाजा बंद होणार इतक्यातच तो दाराजवळ बाहेर उतरण्यासाठी जातो, पण दरवाजा बंद होत असल्याने तो पुन्हा मागे येतो. ते दृश्य म्हणजे या व्हिडिओतील काळजाचा ठोका चुकवणारा क्षण आहे. त्यानंतर लिफ्ट पुन्हा वर जाण्यासाठी सुरू होते, असे या व्हिडिओमध्ये दाखवण्यात आले आहे. आईवडिलांच्या हलगर्जीपणामुळे असे काहीतरी करून स्वतःचा जीव धोक्यात घालता हे चिमुरडे मुले, पण त्यांना ह्या गोष्टीची कल्पना नसते की पुढे काय घडेल. त्यामुळे आपल्या लहान लेकरांवर आयांनो लक्ष ठेवा.